नाशिक जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकांदरम्यान भाजपने राबवलेल्या धोरणांवर नाशिक महापालिका निवडणुकीत महत्त्वाचे राजकीय संकेत दिसू लागले आहेत. जिल्ह्यात होत असलेल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये बहुतांश ठिकाणी भाजपने महायुती असतानाही स्वबळाचा प्रयोग केला. या सर्व रणनीतींची सूत्रे जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांच्या हाती होती आणि निर्णयाची अंतिम नोंद थेट देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जात होती. या पार्श्वभूमीवर शिवसेना एकनाथ शिंदे गट आता विशेष सावध झालेला दिसतो. नगरपालिका पातळीवर भाजपने दाखवलेल्या एकतर्फी उपस्थितीमुळे महापालिकेसाठी शिंदे गट स्वबळाचा पर्याय गंभीरपणे विचारात घेत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दुसऱ्या बाजूला Mahavikas Aghadi नगरपालिका निवडणुकीत प्रभाव निर्माण करण्यासाठी सातत्याने चाचपडताना दिसली, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटने येवला, सिन्नर, ओझर आणि पिंपळगाव बसवंत या ठिकाणी सर्व सूत्रांवर स्वतःचं नियंत्रण ठेवलं आहे. नगरपालिका निवडणुकात दिसलेल्या या तिढ्याचा परिणाम नाशिक महापालिका निवडणुकीवर होणार हे स्पष्ट आहे, कारण Girish Mahajan यांनी आधीच नाशिक महापालिकेत 100+ असा नारा दिला असून 122 पैकी 100 जागांवर भाजपचा दावा करण्यात आला आहे. यामुळे उरलेल्या 22 जागांवर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे समाधान होणे कठीण ठरेल. म्हणूनच नगरपालिकेत दिसलेली युतीतील ताणतणावाची परिस्थिती महापालिकेतही पाहायला मिळण्याची शक्यता वाढली आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच राजकीय अपडेट्स हव्या असतील तर आमच्या India Leader या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.